संविधान कुणाचं आहे? भारताची राज्यघटना ही तुमची आहे, माझी आहे, आपली आहे. कुणी निर्माण केली? भारताच्या संविधान रक्षकांनी निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा त्यांचे सहकारी असतील. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रत्येक देशाची राज्यघटना आहे, आपली सुद्धा असली पाहिजे. म्हणून त्याच घटना समितीच्या सर्व टीमने जगाचा दौरा केला. अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, कॅनडा असेल, ज्या ज्या देशाची इंग्लंड सहित राज्यघटना आहे त्याचा अभ्यास केला आणि त्याच्या जोरावर आपल्या देशाची राज्यघटना निर्माण झाली. ज्यावेळेस भारतात इंग्रज होते त्यावेळेस इंग्रजांनी जे कायदे केले होते त्या कायद्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं जे महत्वाचे आहेत तेच त्याच्यात समाविष्ट करून या जगातील सर्वोच्च असं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्याने निर्माण केलं. बाबासाहेबांनी या देशाला जर संविधान दिलं नसतं तर या देशाची अवस्था काय झाली असती माहित नाही. म्हणून thank you Babasaheb, तुम्ही आम्हाला भारतीय राज्यघटना दिली. पण परभणी कुणाची? महाराष्ट्र कुणाचा आहे? मराठवाडा कुणाचा आहे? हा देश कुणाचा आहे? हा तुमचा माझा आहे. महाराष्ट्रासह देशातल्या प्रत्येक भारतीयाला आपल्या देशाचा आणि आपल्या राज्यघटनेचा अभिमान असलाच पाहिजे. कोण नराधम आहेत जे कधी संविधानाचा अवमान करतात, कधी महापुरुषांचा पुतळ्यांचा अवमान करतात, कधी ठरवून जातीवाद निर्माण करण्याचं काम करतात. मित्रांनो, ही लोक आपली नसतात. मानसिक विकृती ही समाजाला लागलेली कीड आहे आणि जी विकृती सतत पेरण्याचं काम करतात ते विकृत मानसिकतेचे लोक असतात. म्हणून फालतू, चुकीच्या किंवा घाणेरड्या मानसिकतेच्या लोकांचा विचार न केलेला बरा. तुम्ही आम्ही सगळ्या जाती धर्माची माणसं माणूस म्हणून, आणि बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेत पहिल्यांदाच लिहिलंय, आम्ही भारताचे लोक. म्हणजे कोण? तिथं कोण खालचा वरचा, ह्या आळीचा त्या आळीचा, ह्या जातीचा त्या धर्मातला, स्पृश्य अस्पृश्य, गरीब श्रीमंत असं काही म्हटलंय का? नाही. मग का तुम्हाला आज सुद्धा भारताची राज्यघटना मान्य नाही? का सलतंय तुम्हाला डोळ्यात संविधान? किंवा तुम्हाला का भारताचं संविधान बदलण्याची तुमची हिंमत होते? या आणि परभणीतल्या घटनेवर तुम्हाला आम्हाला बोललं पाहिजे.
संविधान कुणाचं एकट्याचं नाही, भारताची राज्यघटना कुणाची प्रायव्हेट मालमत्ता सुद्धा नाही. भारताची राज्यघटना देशाला समर्पित केलेली आहे, प्रत्येक भारतीयांची आहे. मग ज्यावेळेस भारताची राज्यघटना धोक्यात आणायची असते, बदलण्याची भाषा होते, उद्देशिकेचे शब्द जसे बदलले जातात त्या पद्धतीनं जर देशाची लोकशाही आणि संविधान जी मानसिकता धोक्यात आणू पाहते आहे, जे सत्ताधारी आणि जे सरकार भारताची राज्यघटना बदलण्याचा प्रयत्न करतात तीच माणसं संविधान विरोधात असू शकतात. आता ते तशी मानसिकता आज हयात आहे की नाही हे तुम्हाला आम्हाला माहीत आहे. प्रत्येक जणाला वाटतं 100% कायद्याचा लोकांच्या, समाजाच्या किंवा एकंदरीत सगळ्या नागरिकांच्या हितासाठी 100% लोकांना समर्पित असं कायद्याचं काम झालं पाहिजे. भारताची राज्यघटना म्हणजे या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं संरक्षण कवच आहे. म्हणून बाबासाहेब धन्यवाद, तुम्ही नसता तर काय झालं असतं आमचं. पण आज आम्ही कधी जातीच्या कधी धर्माच्या नावावर मोर्चे काढतोय, आंदोलन करतोय. आता तर महापुरुषांचा अवमान करून संविधानाचा अवमान केला जातोय, अपमान केला जातोय. आम्हाला त्या दिवशीही राग आला नव्हता, आम्हाला आजही राग येत नाही, आम्हाला पुढे सुद्धा राग येईल की माहित नाही. पण मी संविधान समर्थक म्हणून सांगतो, कुणी जरी आला, कुणाचा बाप जरी आला तरी देशाची राज्यघटना बदलली जाऊ शकत नाही, पण चुकीच्या पद्धतीनं वापरली जाऊ शकते, याच्यामध्ये तीळ मात्र ही शंका नाही. कारण काही लोक अवमान करतात, ती त्याच दृष्टिकोनातून त्याचा गैरवापर करण्याचा प्रयत्न करतात. एखादी मानसिकता कशा पद्धतीची असते परभणीत आम्ही बघितलं. मी आत्ताच एक समाज माध्यमांवर व्हिडिओ पाहिला आणि मला धक्का बसला. कायद्याचे रक्षक, लोकांचे रक्षकच जर भक्षकांसारखं काम करत असतील, वाईट परिस्थिती आहे. परभणीमध्ये चर्चा आहे आणि जी चर्चा आहे त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. संविधान समर्थक या नात्याने या देशाची लोकशाही आणि संविधान तुमच्या माझ्या प्रत्येकासाठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाचा, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाचा विचार करून सुंदर अशी राज्यघटना लिहिली.
आज आम्ही त्या राज्यघटनेच्या आशीर्वादाने ज्या लोकशाहीमध्ये गुन्ह्यागोविंदाने राहतो तिथं आम्ही जातीय आणि धार्मिक चष्म्यातून पाहण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून बऱ्याच जणाला मनुस्मृती अपेक्षित वाटते, त्यांनी या देशात राहावं की नाही त्यांनी ठरवावं. मराठवाडा असेल, परभणी असेल, लातूर, नांदेड, धाराशिव किंवा तिकडं संभाजीनगर, बीड, जालना, हिंगोली, प्रत्येक जिल्हा मराठवाड्यातला, पश्चिम महाराष्ट्रातला किंवा उत्तर महाराष्ट्रातला, कोकणातला, विदर्भातला, अवघा महाराष्ट्र आपला आहे, हा देश आपला आहे. कोण व्यक्ती आहे जो वाईट नजरेनं ह्या सगळीकडे पाहतोय? मी ज्यावेळेस परभणीचा आता संविधानाचा अवमान झाला म्हणून हजारो लोक रस्त्यावर येतात, त्याच वेळेस संविधानाच्या रक्षणासाठी ती लोक बाहेर पडली असं जाणवतं. पण दुसऱ्या बाजूला हीच माणसं ज्यावेळेस घराच्या पार्किंगमध्ये गप्प उभी असलेल्या गाडीची ज्यावेळेस तोडफोड करतात त्यावेळेस मात्र ह्या मनाला वेदना होतात. आम्ही कुठल्या कायद्याची आणि संविधानाची चर्चा करतोय जिथं आम्ही आमच्याच कुणाच्या तरी लोकांच्या गाड्या फोडतोय? अहो, ज्यांनी विकृती केली, ज्यांनी चुकीचं केलं, कायदा त्याला त्या ठिकाणी शिक्षा देईलच. आणि सगळ्यात महत्वाचं, जे अफवा पसरवतायत, सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम करतायत, ते कुणीही असू द्या, लक्षात असू द्या, त्याच कायद्यानं शासन करण्याची किंवा कायदा मोडून, कायदा हातात घेऊन किंवा कायद्याचा दुरुपयोग करून जी माणसं जगतात किंवा उच्छाद मांडतात ते प्रत्येक माणसाला दहशतीत ठेवण्यासाठी प्रयत्न करतात. आमचा कायदा आणि आमचं प्रशासन तिथून पुढं कामाला लागतं की कुठल्याही माणसाला कुणाच्याही दहशतीत न राहता किंवा ठेवता त्याला स्वातंत्र्याचं आयुष्य त्याचं जगता आलं पाहिजे. म्हणून तर आम्ही स्वातंत्र्याची 75 काय 100 वर्ष, 200, 500, 1000 वर्ष साजरी करू. जे जे त्या त्या वर्तमान काळात जिवंत असतील ते त्या सुंदर स्वातंत्र्याचं त्या ठिकाणी गुणगान गातील. आज आपण आहोत, आपण गात आहोत, मग का लोकांना त्या ठिकाणी दहशतीत ठेवलं जातंय, का दबाव आणलं जातंय? नक्कीच या देशाचं संविधान तुमच्या माझ्यासाठी आहे, पण त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा तुमची माझी आहे. असं असून सुद्धा काय घडतंय महाराष्ट्रामध्ये, काय घडतंय मराठवाड्यामध्ये आणि काय घडतंय परभणीमध्ये, भारतीय राज्यघटनेसाठी परभणीतली लोक ज्यावेळेस रस्त्यावर उतरली, ही घटना कोणी घडवून आणली असेल तो कुठल्याही गावचा, शहराचा किंवा कुठलाही व्यक्ती असू द्या, तो संविधानावर इतका राग व्यक्त करतोय किंवा बाबासाहेबांवर, त्यांच्या विचारांवर त्याला जर ऑब्जेक्शन असेल, समजायचं त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, घाणेरडं आहे. पण त्याच्या आडून जर कोणी उच्छाद मांडण्याचा प्रयत्न करत असतील तर ते दुर्दैव आहे. कोणी कोणाची बाजू घेऊ शकत नाही, कोणी कोणाच्या विरोधात त्या ठिकाणी बोलण्याची गरज नाही. अफवा तर अजिबात पसरवल्या नाही पाहिजे. या राज्याचं मानवरूपी पोलीस प्रशासन, कारण ज्या खाकी वर्दीमध्ये माणूस आहे त्याच्या खाकीमध्ये आणि त्याच्यावर इतकी मोठी जबाबदारी आहे, प्रत्येकाचं संरक्षण आणि प्रत्येक संरक्षणामध्ये लोकांची जागरूकता, या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत. आम्ही जिवंत आहोत पण आम्ही सुरक्षित आहोत का असं लोकायला वाटायला ज्यावेळेस प्रश्न पडतो, लोकांच्या मनात प्रश्न येतो, त्यावेळेस समजून घ्यायचं की आम्ही कुठली तरी एक गोष्ट चुकीच्या पद्धतीनं रेटतोय, तिथंच आपला जय पराजय आपण समजून घ्यायचा. मला एवढंच सांगायचंय की परभणीमधल्या तमाम समाज बांधवांनो, बंधू भगिनींनो, संविधानासाठी तुम्ही आम्ही आयुष्यभर लढत राहू. संविधान हे तुमचा माझा श्वास आहे. पण ज्या बाबासाहेबांनी, ज्या फुले शाहू आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला जे विचार दिलेत त्या विचारांचं काय? आम्ही एका क्षणात एका भूमिकेत इतके टोकाचे होऊन जातो की उभ्या असलेल्या गाड्या फोडतो किंवा जाळपोळ करतो, माणसांना मारहाण करतो किंवा उद्रेक करतो. ही कशाची नीती आहे? हे शिकवलंय का कायद्याने आपल्याला? हे शिकवलंय का बाबासाहेबांनी त्यांच्या विचारांनी? आणि माझा हा शब्द, हे मुद्दे प्रत्येक भारतीयांसाठी आहेत, कोणा एका व्यक्तीसाठी नाहीत. जो संविधानाचा अवमान करतो किंवा बाबासाहेबांचा सुद्धा बराच वेळेस आपण पाहिलं, शिवाजी महाराजांचा आपण बराच वेळेस पाहिलं, महात्मा फुले असतील, शाहू महाराजांना वेदोक्त प्रकरणात काय भोगावं लागलं सगळ्यांना सगळं माहिती आहे. मग जाणीवपूर्वक महापुरुषांबद्दलच हे का घडतंय, तर हे कोणतरी ठरवून घडवून आणतंय. ज्यावेळेस पोलीस चालता चालता गाड्यांवर काठ्या मारतात त्यावेळेस लक्षात घ्यायचं की कोण कशा पद्धतीनं दहशत निर्माण करू पाहतंय. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार झाला पाहिजे.
आणि आपण आपला महाराष्ट्र, आपण आपला मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई किंवा प्रत्येक गाव शहर हे शांतच ठेवलं पाहिजे. कुणाच्याही भूलतापांना, अफवांना बळी पडलं नाही पाहिजे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवला नाही पाहिजे. आपण सगळे एक आहोत, आपण सगळे सेफ आहोत, आपण सगळ्या जाती धर्माचा आदर करणारी माणसं आहोत. आम्ही पहिल्यापासून हे करत आलो, इथून पुढं पण करत राहू. पण जे कुणी विष पेरण्याचा आणि विष प्लांट करण्याचं काम करतील त्यांना मात्र कायदेशीर पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय शांत बसता येणार नाही. कारण पेटवणारे पेटवत जातात, पण ज्यांचं पेटतंय ना त्याला संरक्षणाला अडवायला किंवा त्याला बळ द्यायला कुणी येत नाही. आणि जे जाळून त्या ठिकाणी रिकामे होतात किंवा निघून जातात त्यांचं स्वतःचं काही जळत नाही, पण त्यांनी जे केलेलं कृत्य आहे ते त्याला एक वेळ खायची भ्रांत आहे, म्हणून कायदा हातात घेऊन ते चुकीचे जर कोण करणार असेल, अत्यंत दुर्दैवी आहे. तरी सुद्धा परभणीच काय वा महाराष्ट्र हा शांतच ठेवायचा आहे. हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे, तो सगळ्यांचा महाराष्ट्र आहे, यासाठी विचार करायचा आहे. चुकीचे पावलं कुणीही उचलू नका. टाळी कधीच एका हाताने वाजत नाही हे सगळे सांगतात, पण टाळी का वाजवली जाते हे अजून कुणी सांगत नाही. ते सांगण्याची, समजून घेण्याची आणि पुढे जाण्याची ज्यांची तयारी, मानसिकता आणि विचारधारा चांगली असेल तेच त्या महापुरुषांच्या आणि संविधानिक नीतिमूल्यांच्या प्रत्येक बाबीवर हे प्रेम करतील आणि ते कठोरपणे लागू करण्याचा प्रयत्न करतील. बाबांनो, फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे, जोपर्यंत तुम्ही आम्ही आपण सगळे माणूस म्हणून एकत्र येणार नाही आणि सुरक्षित आयुष्य जगणार नाही तोपर्यंत काळ अशाच वाईट लोकांचा असेल ज्यांना पाठीशी कोणतरी तिकडं कुठल्या तरी बंगल्यावर बसून त्या ठिकाणी सगळ्यांना वेड्यात काढत असेल, हे विसरू नका. सुरक्षित राहा, सगळ्यांचा सन्मान करा, जाती जातीमध्ये सलोखा बाळगा. आणि कोण पेटवत असेल, कोण अपहरण करत असेल, कोण दादागिरी करत असेल, कोण खंडण्या मागत असतील, कोणी हल्ले करत असतील, कायद्याने एक ना एक दिवस त्यांना व्यवस्था झटका दिल्याशिवाय राहणार नाही. पण कोणीही बाकीच्यांनी कायदा हातात घेऊ नये एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.